मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ लातूर असेल, बीड असेल, सोलापूर असेल, या महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, soyabin market rate today, soyabin market rate live या मार्केटच्या विषयीचा सविस्तर व्हिडिओ आपला दिनांक 23 तारखेला सोयाबीनचे बाजारभाव कसे असतील व येत्या काही दिवसात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे, त्या बाजारभावातील अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकणार आहोत. लातूरमधील महत्त्वाचे सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर आजच्या मितीला महाराष्ट्रात सगळ्यात टॉप बाजारभाव जो आहे सांगली सोयाबीन मार्केट रेट. आजच्या मितीला सांगली सोयाबीन मार्केट रेटमध्ये 4900 ते 5200पर्यंत उचल गेलेली आहे. 5200 रुपये क्विंटल आजचा सोयाबीनचा सर्वात जास्त दर आहे. आवक या ठिकाणी जर बघितली तर 90 ते 100 रुपये आवक, 90 ते 100 क्विंटल आवक आजच्या मितीला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 5100 ते 5200 रुपये सर्वात जास्त रेट आज सांगली या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे अमरावती. अमरावतीमध्ये एकूण आवक आलेली आहे 4113 क्विंटल, 3750 ते 3800 रुपये सरासरी दर आणि 3900 रुपये सर्वात जास्त दर आहे. सोलापूर 97 क्विंटल आवक आलेली आहे, 3600 ते 4000 रुपये सरासरी दर, तर 4075 सोलापूरसुद्धा महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर लातूर सोयाबीन बाजारभाव 8204 क्विंटल आवक आली आहे, 3800 ते 4100 सर्वात जास्त रेट जो आहे 4242 रुपये आज तो मिळालेला आहे लातूर या ठिकाणी. त्यानंतर पुढची मार्केट जे रेट आहे लातूर मुरुड 259 क्विंटल आवक आली आहे, 3800 रुपये सर्वात कमी दर, 4100 सर्वाधिक दर, तर 3900 रुपये सरासरी दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. औरदा शहजानी 1080 क्विंटल आवक आली आहे, 3900 ते 4000 रुपये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतो, 4025 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे अहिल्यानगर 4000, लासलगाव विंचूर 400, जळगाव 3800, चंद्रपूर 3900, तर सगळ्यात कमी राहुरी 2900 3000 रुपये, सिल्लोड 4000, सरासरी 4000 रुपये मार्केट आजच्या मितीला सगळीकडे सोयाबीनला आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर सोयाबीनमध्ये लातूर 3500 ते 4200 रुपये सरासरी बाजारभाव आहे, 4000 रुपये. लातूर हे शहर सोयाबीन असेल, त्याचबरोबर तूर असेल, मूग असेल, या सर्व ठिकाणी महत्त्वाचं अपडेट देत असतं. लातूरमधील सोयाबीनचा दुसरा जो प्रत आहे डागी म्हणतो आपण त्याला, 3200 ते 3500 रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. याचबरोबर महाराष्ट्रात सरासरी 4200 4300 रुपये दर आहे. धुळ्यामध्ये 4300 रुपये, त्याचबरोबर नांदेडमध्ये 4200पर्यंत सरासरी दर आपल्याला प्रायव्हेट मार्केटमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. संजय मार्केट जे आहे धुळ्यातलं, इथं हे दर आहे. नांदेडमध्ये 4245 रुपये, उदगीरमध्ये 4230 रुपये, सोलापूर 4300 रुपये, लातूरसुद्धा 4300 रुपये सरासरी दर आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या काही ठिकाणी अमरावती 3900 रुपये सर्वाधिक, जालना 400, नाशिक 4080, धाराशिव 4025, धुळे 3800 3900 रुपये, परभणी 4000 रुपये, त्याच गंगाखेड 4100, त्यानंतर हिंगोली कानेगाव नाका 4100, करंजा 4100, त्याचबरोबर इतर जे काही हिंगोली कानेगाव नाका आहे 2 नंबरची देवानी 4000, nagpur 4050. हे महाराष्ट्रातील सरासरी दर जर बघितले, सगळ्यात जास्त दर आहे सांगली आणि सर्वात कमी दर आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात अकोला 40, अमरावती 38, अंबेजोगाई 40, औरत शहजानी 40.5, बीड 38, भोकरदन 40, चांदूर रेल्वे 39, छत्रपती संभाजीनगर 38, चिखली 38, धाराशिव 38, गंगाखेड 40, जळगाव 40, जिंतूर 39, कारंजा 39.8, लासलगाव 40, मालेगाव 38, मूर्तिजापूर 1 37, परंडा 39, परतूर 37, पुलगाव 38, सांगली 49 रुपये सरासरी दर आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर तुळजापूर 40, उमरगा 38. महाराष्ट्रातील महत्त्वाचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट जे आहे ॲव्हरेज जे आहे 39.14 रुपये. त्याचबरोबर सिंधी या ठिकाणी 3950 ते 4000 रुपये सर्वात जास्त दर आपल्याला आज पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील मलकापूर या ठिकाणी 3500 ते 3700, 4000 रुपये सर्वाधिक दर आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर सोयाबीन मार्केटमध्ये उमरगा 3800 रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील मालेगाव या ठिकाणी 4050 हा सर्वात जास्त दर आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी कशी आहे की बघा, आयात बंद झालेली आहे आणि निर्यात चालू केलेली आहे. परिणामी सोयाबीनला येत्या काही दिवसामध्ये चांगला मार्केट बाहेरसुद्धा देशामध्ये मिळणार आहे. 22 फेब्रुवारीला बाहेरच्या मार्केटचा जर विचार केला तर 5600 5700पर्यंत सोयाबीन बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातसुद्धा सोयाबीनला चांगले मार्केट मिळणार आहे. महाराष्ट्रातील latest market rate, market forecasting, मार्केटचे latest trend, soyabin market Latur, soyabin market Solapur, soyabin market Amravati, soyabin market Nashik, soyabin market Pune या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे अपडेट्स बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व आपण कोणत्या ठिकाणाहून सर्वात जास्त बाजारभाव आहे हे बघतात हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आपल्या परिसरातील लेटेस्ट मार्केट कळवा व आपल्याला कोणत्या बाजारपेठेतील मार्केटचे बाजारभाव पाहायचे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. 1 तारखेनंतर सोयाबीनचे बाजारभाव बदलणार आहे हे आपण गेल्या 2 ते 3 दिवसापासून सांगत आहे. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय बघा की ठराविक ठिकाणीच फक्त सोयाबीनची आवक आहे, इतर सर्व ठिकाणी सोयाबीनची आवक जी आहे ही कमी झालेली आहे. येत्या काही दिवसात सोयाबीनमध्ये 5000 ते 5500 रुपयाचे दर महाराष्ट्रातसुद्धा मिळू शकतात, कारण मार्च एंडला बऱ्यापैकी शेतकरी सोयाबीन जे आहे हे विक्रीला काढत असतात. परिणामी मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आपल्याला आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट जे आहे आजच्या मितीला 4000 ते 5000पर्यंत आहे. हमी भाव जो आहे 4900. व्हिडिओ एकदा आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.